सेलू तालुक्यातील खातगाव येथील शेतकऱ्यांचा शेतकरी संवाद मेळावा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन सरपंच रंगनाथ भाबट यांनी केलं होतं, तर सूत्रसंचालन अन्सीराम भाबट यांनी केलं. यावेळेस मंचावर उपस्थित भावनाताई बोर्डीकर, संचालक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक परभणी तथा प्रमुख संचालक तुळजाभवानी सहकारी साखर कारखाना आडगाव दराडे, भागवत जोगदंड तालुकाध्यक्ष भाजप सेलू, किशोर कारके सरपंच गोमवाकडी, महादेव गायके जिल्हा कोषाध्यक्ष भाजप युवा मोर्चा परभणी, अशोक निर्वळ सेलवाडीकर, नानासाहेब वनवे तालुका उपाध्यक्ष भाजप सेलू आदींचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर उपस्थित शेतकरी बांधव यांच्याशी भावनाताई बोर्डीकर यांनी संवाद साधला. त्याचबरोबर त्यांना मार्गदर्शन करून उपस्थित शेतकरी यांच्याकडून समस्या जाणून घेतल्या. त्यांच्या समस्यांचं निराकरण कसं केलं जाईल याविषयी सखोल मार्गदर्शन करून कारखाना आणि शेतकरी यांच्यामधील शेतकऱ्यांना असलेला फायदा आणि त्यासाठी शेतकरी यांची मानसिकता तसेच सहकार्य इत्यादी आवश्यक बाबींविषयी त्यांनी मार्गदर्शन केलं. लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांची नोंदणी केली जाईल, त्यांना लागवड करण्याचे आवश्यक खर्चासाठी बँकेकडून कर्ज पुरवठा व तो कसा पुरवठा केला जाईल, त्याची काय पूर्तता करावी लागेल याविषयी सर्व शेतकरी बांधवांना माहिती त्यांनी करून दिली. शेतकऱ्यांनी नोंदी कधी, कशा आणि कुठे कराव्यात, तसेच तुमच्या लागवड केलेल्या ऊसाची कारखाना हमी घेईल असे आश्वासन देऊन शेतकरी बांधवांनी ऊस लागवड करण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. यावेळेस प्रभाकर बोबडे, गणेश आवटे, अनंता भाबट या ग्रामपंचायत सदस्यांनी भावनाताई यांचं स्वागत केलं. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अन्सीराम भाबट यांनी केलंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गावातील सर्व शेतकरी बांधव आणि गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसादही दिलाय. न्यूज रिपोर्टर निशिकांत रोडगे, आज चोवीस तास, सेलू.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.